नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे सवंगडी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आहे. तर आता आम्ही पूर्ण फॅमिली निघालो आहे नापणे धबधबा पाहण्यासाठी. तर तुम्हाला मी धबधबासुद्धा दाखवणार आहे आणि इथंही पावसाचं निसर्गरम्य वातावरण हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तसंच आम्ही वेगवेगळ्या गणपतींचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा जाणार आहोत मामाच्या घरी वगैरे, तर तुम्हाला ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलवर कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. सो अशा रीतीने आता आम्ही पहिल्या गणपतीला भेट देणार आहोत. सो चला तर मी तुम्हाला गणपती बाप्पासुद्धा दाखवेन. सो आता आम्ही आलो आहोत माझ्या मामाच्या घरी. आता मामाच्या घरी गणपतीच्या पाया पडून आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघू. सो तुम्हाला मामाचा गणपतीसुद्धा मी दाखवेन. सो हा आहे मामाचा गणपती. पावसातून जेव्हा आपण गावी येतो तर आपल्याला अशीच हिरवळ पाहायला मिळते आणि हे फक्त आणि फक्त कोकणातच पाहायला मिळतं. सो बघताय तुम्ही. तर आता आम्ही आलो आहोत वैभववाडीमध्ये. हे आहे वैभववाडी मार्केट. सो इकडे फळं घेण्यासाठी आम्ही आलो आहोत.
वैभववाडी बाजारपेठ.
किती पैसा? अरे शंभर रुपये दे. त्याला खाली आणतो मी. एकशे तीस घे, चल.
इतकी आम्ही फळं घेतलेली आहेत, सफरचंद, केळी वगैरे. काकी इकडे स्वीट्स घ्यायला आलेली आहे स्वीट्स शॉपमध्ये.
फोन उचलत नाही आमचा. तिकडे आहे आम्ही फोन करतो, उचलत नाही.
पर्यटकांचं आकर्षण केंद्र असं बनलेलं नापणे धबधबा बघण्यासाठी तुम्ही लाईन बघू शकता गाड्यांची. आणि त्याचसोबत महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सुद्धा तुम्ही बघणार आहात. सो पुढेही तुम्हाला मी दाखवेन, खूपच अशी गर्दी जमलेली आहे. बघू शकता इकडे गाड्या.
त्यांनी खिडकी बंद करायला पाहिजे ना, खिडकी ओपन होती आपली. बाईक ब्लॅक.
गर्दी बघताय तुम्ही. तो जगप्रसिद्ध असा नापणे धबधबा तुम्ही बघताय. आणि हा पुढे काचेचा पूल, सो ज्याच्यासाठी एवढी गर्दी जमलेली आहे. इकडे गर्दी बघू शकता तुम्ही.
नाही तरी आपण.
तर नापणे धबधबा बघून आता आम्ही निघालो आहे परतीच्या प्रवासाला. आणि हा महाराष्ट्रातील एकमेव असा काचेचा पूल तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. सो मित्रांनो, फायनली घरी आलो आहे आणि आजचा दिवसाचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.